गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
नऊ तारीख सायंकाळी अंदाजे साडेदहा ते साडे अकरा वाजता या दरम्यान तीन पेट्रोल पंप म्हणजे मुक्ताईनगर वरणगाव या जे हायवे आहे हायवेवरती तीन पेट्रोल पंपावरती दरोडा करण्यात आले होते. मग त्याच्या अनुषंगाने मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला दरोड्यातला गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपासादरम्यान चार दिवस सातत्यानं पाच टीम्स काम केलं आणि शेवटी ते गुन्हा डिटेक्ट करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्यामधलं सहा आरोपींना अटक करण्यात आले होते.
म्हणजे आवाज येत नाही तरी
सहा आरोपींपैकी चार आरोपींना नाशिकमधून आणि दोन आरोपींना अकोलामधून अटक करण्यात आलेलं आहे. जे अटक झालेल्या आरोपींचं नाव आहे सचिन रवींद्र भालेराव, दुसऱ्या आरोपींचं नाव आहे पंकज गायकवाड, तिसरा हर्षल बाविस्कर, चौथा रवींद्र बाविस्कर, प्रद्युम्न विरघट आणि एक सहावा आरोपी हे एक विधी संघर्षक बालक आहे. आणि या लोकांकडनं डिटेक्शन करून तीन जे गुन्ह्यातलं वापरलेले तीन देशी कट्टे आणि त्यासोबत पाच मॅगझिन, दहा जिवंत काडतूस आणि नऊ मोबाईल फोन, चाळीस हजार रुपये रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेले मोटरसायकल दोन असे ही सर्व जप्त करण्यात आलेले आहे. आणि याच्यापैकी जे मेन मास्टर माइंड आहे सचिन भालेराव, या मास्टर माइंड भुसावलचा मूळचा रहिवासी आहे. त्यांना आधीचे गुन्हे असल्यामुळे त्यांना भुसावलमधून आणि जळगाव जिल्ह्यामधून तडीपारी करण्यात आलेले होते. तो आता नेमका बुऱ्हाणपूर आणि नाशिक या ठिकाणी राहायचा आणि ह्यांनी पूर्ण ह्यांनी प्लॅनिंग केलेलं आहे आणि हे पूर्ण गुन्हा घडून गुन्हे घडवून आणले होते. हे तीन जे पेट्रोल पंप आहे ते तीन पेट्रोल पंपापैकी एक पेट्रोल पंप मंत्री रक्षा खडसे मॅडमचं ओनर होते, याच्या सर्व गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
सर, आता या प्रकरणामध्ये डी व्ही आर वगैरे काहीच नव्हतं, चोरटे सगळं घेऊन गेलेलो होतं, मग पोलिसांनी नेमका छडा कसा लावला?
तांत्रिक तपास करण्यात आलेला आहे आणि आमच्या गोपनीय यंत्रणाचं देखील आम्ही काम केलेलं आहे आणि पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये काय काय ठिकाणी सी सी टी व्ही आहे याची पूर्णमध्ये पूर्ण खूप मेहनत घेतल्यानंतर ही उघडकीस आलेलं आहे.
सर, या आरोपींनी तीन पेट्रोल पंप आपण सांगितले, याच्या आधी किंवा म्हणजे इतर काही पेट्रोल पंपांवर असाच प्रकार त्यांनी केलेला आहे का या आधी कुठे?
असं सध्या तसे काही आपल्याकडे फिर्याद नाही आहे, म्हणजे इतर कुठे काय केले का या विषयावर आम्ही तपास करतो. जर कोणी फिर्याद काय असेल तर त्याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करू. या तुम्ही सांगितल्याप्रमाणे या गुन्ह्यामध्ये म्हणजे कोणताही त्यांचं कुठले फुटेज नाही, वर्णन नाही, काहीच नव्हते. जे काही त्यांनी दरोडा केल्याबरोबर सर्व डी व्ही आर आणि आजूबाजूचं कुठे जिथं जिथं कुठे सी सी टी व्ही नाही आहे अशाच ठिकाणी त्यांनी करण्यात आलेलं आहे. आणि अशी एक टाइम त्यांनी निवडलं की म्हणजे कमीत कमी लोक राहील, म्हणजे असं कोणी त्यांना प्रतिकार करतील, नाही करणार, अशा वेळ निवडून त्यांनी ही काम केलं होतं.
याचा अर्थ सर त्यांनी पूर्वनियोजितपणे आधी रेकी केलेली होती म्हणजे या पेट्रोल पंपांची.
त्यांचं आता तपासामध्ये असं निष्पन्न होतं की म्हणजे त्यांनी डे मध्ये झालं होतं, पूर्ण एरिया जर थोडासा अंदाज घेतलेला आहे कोणत्या टाइम मध्ये कोण असतील आणि कोणत्या ठिकाणी सीसीटीव्ही आहे आणि ही सर्व गोष्टीवर त्यांनी अंदाज घेतला आणि जे आमचा एकदा पूर्ण गुन्हा झाल्यानंतर पूर्ण डीव्हीआर देखील त्यांनी घेऊन गेले होते. त्या डीव्हीआर जिथं कुठं त्यांनी नाश केलं किंवा त्यांनी फेकलेलं आहे तेही रिकव्हरी करण्याचा प्रक्रिया चालू आहे.